नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे आज आलेले खरे आणि ताजे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव जे आहे जरी थोडे वाढत असले तरी म्हणावं तशी वाढ अजून झालेली नाही. कमीत कमी सोयाबीनला जे आहे सरकारने 5,500 रुपयाचा हमी भाव दिला पाहिजे तरच परवडेल. बघा तुम्ही, सध्या कारंजामध्ये जास्तीत जास्त 4670 रुपये मार्केट गेलेलं आहे. पाचोरामध्ये जास्तीत जास्त 4024 रुपये मार्केट गेलेलं आहे. 210 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. बाजारभाव वाढणे अत्यंत गरजेचे आहे, कारण सोयाबीनचे शेत बाजारभाव जे आहे खूप कमी कमी आहेत. मागच्या 2 वर्षापासून शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे आणि सरकारने जे आता बऱ्याच ठिकाणी चांगले निर्णय घेतलेले आहेत, तर आता सोयाबीनच्या बाजारभावसुद्धा होऊन जाऊन द्या मोठी वाढ. कारण बघा, बाकीच्या माळवाला चांगले बाजारभाव आहे, म्हणजे बाकीकडे बघितलं तर जे कोथिंबीर वगैरे कांदा बाजारभाव ठीक आहे, चांगले आहे, म्हणजे इतके पण चांगले नाही, मात्र मापात आहे. मात्र सोयाबीनचे बाजारभाव जे आहे खूप कमी आहे. बऱ्याच दिवसापासून जे आहे सोयाबीनचे बाजारभाव अत्यंत कमी आहे. बाजारभाव वाढणे अत्यंत गरजेचे आहे. कमीत कमी जे आहे 5,500 रुपये जे आहे बाजारभाव सध्या मिळाला तर शेतकऱ्यांना आनंदाचे वातावरण निर्माण.